नमस्कार, Shubh Jyotish मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण नोव्हेंबर महिन्याचे कुंभ लग्नाचे मासिक भविष्य जाणून घेणार आहोत. तुमच्या कुंडलीत पहिल्या ग्रहात अकरा अंक असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण तुम्ही कुंभ लग्नाचे जातक आहात. या महिन्यात कुंभ लग्नाच्या जातकांसाठी नवीन नोकरीसाठी शुभ योग आहे. सध्याच्या नोकरीत प्रमोशन किंवा मनासारखे बदल होण्याची शक्यता आहे. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठीही ग्रह अनुकूल आहे. सध्याच्या व्यवसायात नवीन प्रकल्प सुरू करून प्रगती साधता येईल. आर्थिक स्थिती चांगली राहील आणि प्रगतीची चिन्ह दिसतील. विशेषतः व्यवसायाशी संबंधित नवीन प्रकल्पात गुंतवणूक फायदेशीर ठरू शकते. नवीन विवाहाच्या दृष्टीने सध्या फार विचार न करण्याचं योग्य राहील. विवाहित जोडप्यांनी संयम राखावा. लहान सहान वाद संभवतात, त्यामुळे संवाद ठेवणं आवश्यक आहे. आरोग्याच्या दृष्टीने आहारावर नियंत्रण ठेवा. अनियमित खाणं टाळा. चला तर मग नोव्हेंबर महिन्यातील बदल, संधी आणि उपायांचे सविस्तर विश्लेषण पाहूया.
नमस्कार गुरुजी, आपण नोकरी आणि करिअर विषय बोलू सुरुवातीला.
नमस्कार.
कुंभ लग्नाच्या लोकांना नोव्हेंबरमध्ये नवीन नोकरीसाठी चांगली संधी दिसते का?
हो, कुंभ लग्नाच्या जातकांना खूप चांगल्या संधी आहेत आणि विशेषतः याच्यामध्ये गोचर भ्रमण जर पाहिलं तर कुंभ लग्नाचा दशमेश जो आहे, दशमेश जे आहेत ते मंगळ आहे आणि पंचमेश बुध आहे आणि हे दोघंही दशमात आहेत. त्यामुळे जे शिक्षण घेतलं आहे त्या शिक्षणामध्ये शिक्षण पूर्ण झाल्याबरोबर लगेच नोकरी लागण्याची संधी कुंभ लग्नाच्या जातकांना आहे. त्यामुळे नवीन नोकरी हमखास लागेल, त्यांना वाट शिक्षण झा पूर्ण झाल्यावर वाट पाहावी लागणार नाही.
आणि जर काही बदलाची शक्यता असेल, म्हणजे काही लोकांना आता त्यांची सध्याची नोकरी सोडून दुसऱ्या ठिकाणी जाण्याची इच्छा आहे, मोठ्या शहरात किंवा भारताबाहेर, तर त्यांच्यासाठी कसं असेल?
त्यांच्यासाठी सुद्धा संधी खूप आहे. त्यामुळे त्यांनी प्रयत्न करायचा. काय स काहीतरी व्हेन्यू दिसतो आहे, म्हणजे पुष्कळशा लोकांना जे शासकीय सेवेतही आहेत त्यांना देखील किंवा जे इतर खाजगी क्षेत्रात आहे त्यांना देखील कुंभ लग्नाच्या जातकांना प्रमोशन घेऊन परदेशात जाण्याची पण संधी आहे किंवा थोडंसं मोठ्या आणखीन त्यांच्या हेडक्वार्टरला त्यांना बदल म्हणजे ट्रान्सफर होण्याची शक्यता आहे प्रमोशन बेसिसवर. खूप चांगले योग आहेत, काही प्रॉब्लेम नाही.
आणि इतकं छान असूनही नोकरीत काही अस्थिरता, अचानक बदल किंवा आर्थिक नुकसान याबाबत सावध राहणं गरजेचं आहे?
हा, ह्याच्यामध्ये सावध राहणं गरजेचं फक्त या सेक्टरमधनं आहे की कदाचित कुंभलग्नाच्या जातकांना त्यांचं जेव्हा प्रमोशन मिळ त्या दृष्टीने जर त्यांना तो प्रस्ताव असेल आणि त्यांची जर त्यांना तो उपलब्ध होत असेल किंवा ते प्रमोशन त्यांना मिळत असेल आणि कुठेतरी हेडक्वार्टरला जाण्याची किंवा परदेशात जाण्याची संधी पण उपलब्ध होत असेल, निश्चित झालेलं असेल, तर त्यांची कुटुंबाकडची मंडळी जी आहे ती त्यांना थोडासा मज्जाव करतील की नको जाऊ. म्हणजे अगदी आई वडीलही म्हणतील की आता या वयात आम्ही कोणा तू चालला आहेस आम्हाला एकटं सोडून वगैरे वगैरे अशा प्रकारचे, किंवा कुटुंब म्हणेल तुम्ही एकटे चाललेले आहेत मग आम्ही काय इथे काय करायचं वगैरे, अशा प्रकारचा थोडासा अडथळा निर्माण होण्याची शक्यता आहे. तर अशा वेळेला त्यांनी कालभैरवाचं अनुष्ठान केलं तर त्यांना फार उपयोगात येईल आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांच्या कुटुंबाची साथ त्यांना मिळेल.
धन्यवाद गुरुजी. आता आपण व्यवसाय आणि उद्योजकता या विषयाकडे वळू. कुंभ लग्नाच्या लोकांनी नोव्हेंबरमध्ये नवीन व्यवसाय सुरू करावा
कुंभलग्नाच्या जातकांची व्यवसायाच्या दृष्टीने सुद्धा खूप चांगली स्थिती आहे. ग्रह गोचरीचे ग्रह खूप चांगले आहेत, त्यामुळे या आली या काळामध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये किंबहुना पुढे पण जाऊन सोळा डिसेंबरपर्यंत त्यांना खूप छान संधी आहेत. त्यांनी नवीन व्यवसाय सुरू करावा. नवीन व्यवसाय करण्याचे योग चांगले आहेत.
आणि जे आधीपासूनच व्यवसायात आहेत त्यांना या महिन्यात अडथळे दूर होण्याची किंवा प्रगतीची शक्यता आहे का?
जे आधीपासूनच व्यवसायात आहे, कुठल्याही व्यवसायात असेल, त्यांना अडथळे येण्याचा काही प्रश्न येत नाही, त्यामुळे त्या निवारणाचा काही प्रश्न नाही आहे. पण त्यांना नवीन नवीन उपक्रम काहीतरी त्याच व्यवसायामध्ये निगडीत त्यांच्या शिक्षणाशी संबंधित असे उपक्रम त्यांना चालू करता येतील. नवीन प्रोजेक्ट्स त्यांना हातात घेऊन नव्याने त्यांचे आणखीन व्यवस नव्याने दुसरा व्यवसाय सुरू करण्याची संधी आहे.
धन्यवाद. आता आपण आर्थिक स्थिती आणि गुंतवणूक या विषयाकडे वळू. कुंभ लग्नासाठी नोव्हेंबरमध्ये एकूणच आर्थिक स्थिती कशी दिसते?
कुंभलग्नाच्या जातकांसाठी असं आहे की आर्थिक स्थितीच्या संबंधित कारक ग्रह जो आहे तो भाग्यस्थानामध्ये आहे, त्यामुळे आर्थिक स्थिती प्रगतिकारक राहील, चांगली राहील, काही अडचणी येणार नाही. अर्थार्जनामध्ये सुद्धा वृद्धी असेल आणि अर्थार्जनाच्या दृष्टीने नवीन काही आणखीन त्यांना मार्ग सापडतील. अशा प्रकारे आर्थिक स्थिती खूप चांगली राहील.
आणि जर कोणाला कर्जासाठी अर्ज करायचा असेल कुठल्या चांगल्या गोष्टीसाठी समजा, तर हा योग्य महिना असेल?
कर्जासाठी फक्त थोडीशी अडचण आहे, कारण कर्जाचा जो कारक म्हणजे मंगळ ग्रह आहे तोच इतक्या चांगल्या स्थितीत आहे की तो कर्ज घेऊ देणार नाही. म्हणजे ऋण ऋण मुळातच तो ऋण होऊ देणार नाही. तो ऋणमुक्तीकारक ग्रह आहे, ऋणमोचक आहे आणि त्यामुळे तो ऋण घेऊ देणार नाही, कारण ते दशमात स्वराशीमध्ये वृश्चिकेत आहे. फक्त या ठिकाणी तिथे बुध आहे आणि ते पंचमेश आहे. तर याच्यामध्ये कुंभलग्नाची जी जातक थोडीशी शिक्षणाच्या संबंधितमध्ये किंवा उच्च शिक्षण घेणं किंवा शिक्षणाच्या अनुषंगाने काही जो व्यवसाय त्यांना करणार असतील त्यांना थोडासं त्यांच्या व्यवसायाच्या दृष्टीने, शिक्षणाच्या दृष्टीने, नंतर व्यवसायाच्या दृष्टीने ऋण घेण्याची वेळ येईल आणि ते त्यांना सहजासहजी उपलब्ध होईल, कारण आर्थिक परिस्थिती तशीही त्यांची नीट राहणार.
गुंतवणुकीच्या दृष्टीने कुंभ लग्नासाठी यंदा कोणतं क्षेत्र जास्त अनुकूल वाटतं, जसं की स्थावर मालमत्ता, शेअर, सोनं किंवा दुसरं काही?
गुंतवणुकीच्या दृष्टीने सोन्यामध्ये या कुंभलग्नाच्या जातकांनी सध्या गुंतवणूक करावी, कारण त्यांचा जो स्वामी आहे म्हणजे गुंतवणुकीच्या संबंधात कुंभलग्नाचा स्वामी हा मीन राशीमध्ये आहे आणि तो गुरूंच्या नक्षत्रात आहे, गुरूंच्या राशीत पण आहे. तर अशा वेळेला तो ते शनिदेव थोडेसे खूपच चांगल्या प्रमाणामध्ये म्हणा किंवा अनपेक्षितरित्या ते लाभ त्या गुंतवणुकीमध्ये लाभ देणार आहेत, त्यामुळे त्यांनी गुंतवणूक करण्यास हरकत नाही.
आणि जर कोणाला स्थावर मालमत्तेत गुंतवणूक करायचीच असेल तर कुठला मार्ग निवडावा? घर, भूखंड, व्यावसायिक जागा की असलेल्या घराचं रिडेव्हलपमेंट?
स्थावर मालमत्तेमध्ये तसं ते विकास म्हणजे पुनर्निर्माण किंवा रिडेव्हलपमेंट तर येत नाही आहे कुंभ लग्नाच्या जातकांच्या ह्याच्यात ते दिसत नाही. पण कुंभ लग्नाच्या जातकांनी आपली काही वडिलोपार्जित जमीन कुठे असेल तर त्याच्या शेजारची जमीन त्यांना उपलब्ध होईल तर त्यांनी तात्काळ तिथे तपास करून तिथे गुंतवणूक करावी. दुसरं असं आहे की एखादं घर जर असेल त्यांचं, एखादा फ्लॅट असेल आणि त्या फ्लॅटच्या शेजारी जर एखादा फ्लॅट आणखीन त्यांना उपलब्ध होत असेल तर तो त्यांनी घ्यावा, ते सुद्धा ती गुंतवणूक सुद्धा त्यांना दीर्घकालीन लाभदायी ठरणार आहे. त्यामुळे तशी स्थावरमध्ये पण गुंतवणूक करण्यास हरकत नाही.
धन्यवाद गुरुजी. आता आपण विवाह आणि कौटुंबिक जीवन या विषयांबद्दल बोलू. कुंभ लग्नाचे जे लोक प्रेमात आहेत त्यांच्यासाठी कुटुंबात बोलणी सुरू करायला हा चांगला काळ आहे का?
नाही, कुंभ लग्नात लग्नी सध्या राहूंचं भ्रमण आहे आणि सप्तम म्हणजे विवाह स्थानावरनं केतूंचं भ्रमण आहे. कुठल्याही प्रकारच्या प्रेमाच्या संदर्भात जरी तो नवपंचम योगात राहू आणि शुक्र असले तरी प्रेमविवाह एक तर आत्ता वाच्यता करू नये आणि वाच्यता केली तरी थोडंसं थांबून घ्यावं या कालावधीमध्ये. कालावधी बराच आहे, कारण नोव्हेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत त्यांना विवाह करता येणार नाही, त्यांचा विवाह होणार नाही, त्यांच्या विवाहात अडथळे येतील आणि येन केन प्रकरणे जरी त्यांनी विवाह केला तरी त्याच्यामध्ये खूप बाधा येतील. तर त्यांनी विवाहाचा म्हणजे विचारच करू नये प्रेमी प्रेमसंबंध असलेल्यांनी. आणि हाच थोडासा हे प्रकार अरेंज मॅरेजमध्येच आहे. या ठिकाणी जर तुम्ही आता तर प्रसंत जरी झालेली असलं, साखरपुडापर्यंत जरी मदल गेलेली असली तरी थोडासा विचार करू नये, कारण सप्तमामध्ये केतू आणि लग्नी राहू आणि या अनुषंगाने केतूचं शनींशी षडाष्टक, कारण लग्नेश शनी आहेत आणि त्यांचं केतूंशी षडाष्टक आहे आणि राहूशी द्विद्वादश योग आहे. त्यामुळे एकदा ठरलेलं लग्न कदाचित मोडण्याचे योग या कालावधीमध्ये डिसेंब नोव्हेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत प्रगल्भ आहेत, अत्यंत प्रतिकूल आहेत. तरी ज्यांचे विवाह इच्छुक जे आहेत त्यांनी अगदी तीस वर्षाचे जरी झालेले असले तरी एकतीस बत्तीसपर्यंत त्यांनी म्हणजे एकतीसाव्या वर्षापर्यंत त्यांनी थांबावे. त्यांचा खूप विवाह त्यानंतर जो होईल तो अत्यंत यशस्वी आणि चांगला राहील.
ज्यांचं लग्न झालंय त्यांचे त्यांच्या जोडीदाराशी कसे संबंध असतील?
कुंभ लग्नाचे जातक म्हणजे स्त्री असो वा पुरुष असो, ज्यांचं लग्न झालेलं आहे आणि संसार सुरू होऊन बऱ्यापैकी कालावधी झालेला असो किंवा कितीही कालावधी झालेला असो, या कालावधीत दोन हजार सव्वीसच्या नोव्हेंबर महिन्यापर्यंत त्यांनी अतिशय संयम ठेवायला पाहिजे. बोलणं एकमेकांशी जे काय असेल ते विचारपूर्वक असावं, स्त्री जातकाचं असो अथवा पुरुष जातकाचं असो. आवड निवड प्रशंसा याच्यावरती तूर्ततास जे काय असेल ते सामंजस्याने समजून उमजून करू सहन करावं, अशा प्रकारची ही ग्रहस्थिती आहे. अन्यथा वितुष्ट येऊन संबंध विच्छेद होण्यास ची होण्यासारखी ही परिस्थिती आहे. तर तरी तेवढी दक्षता घ्यावी की आपण संयमाने राहावं आपल्या घरामध्ये. पूर्वी प पूर्वीपासून असलेलं प्रेम, प्रेमसंबंध, नातेसंबंध हे जपून त्याच्याविषयी आदराने आणि संयमाने राहावं असं ही ग्रहस्थिती सूचित करते.
धन्यवाद गुरुजी. आपण आता आरोग्याकडे वळू. कुंभ लग्नाच्या लोकांचं आरोग्य या महिन्यात कसं असेल?
कुंभ लग्नाच्या जातकांचं आरोग्य चांगलं आहे, कारण आरोग्याचा अधिपती दशमात स्वराशीतल्या मंगळासोबत आहे आणि आरोग्यस्थानावरती जरी म्हणजे अष्टमस्थानावरती शनींची राहू गुरूंच्या राशीतनं पूर्ण दृष्टी आहे. त्यामुळे साधारणतः जर प्रत्येक जातकांनी कुंभलग्नाच्या स्त्री अथवा पुरुषांनी आहारावर जर नियंत्रण ठेवलं, आहारावर नियंत्रण म्हणजे त्यांनी ज्या प्रकारे याच्यात परत असं आहे की वातपित्तकारक पदार्थांचं सेवन मर्यादेत ठेवलं तर ते त्यांना काही अडचण येणार नाही, अन्यथा थोडेसे पोटाचे विकार पुन्हा उद्भवतील.
जे दाम्पत्य सध्या संततीसाठी प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी हे दिवस अनुकूल ठरतील का?
हो, संतती स्थानावरती राहूची म्हणजे रा दृष्टी आहे पंच ए पंच पाचवी, आणि ही पाचवी दृष्टी ते राहूची मिथुन राशीवरती आहे, जी राहूंची रास आहे, म्हणजे राहूंशी संलग्न रास आहे, त्यांच्या गुड बुक्समधली ती रास आहे. तर अशा वेळेला राहूंच्या गुड बुक्स म्हणण्यापेक्षा ती थोडीशी त्यांची नीच रेषची रास आहे आणि राहूचा नीचपणा नीच राशीवर म्हणजे तो positive, two negative is positive. त्यामुळे संततीवाल्यांनी यावेळेला जर प्रयत्न केले तर संतती होण्यास काही अडचण नाही.
आणि ज्या स्त्रिया सध्या गर्भवती आहेत त्यांना आरोग्याच्या बाबतीत काही खास काळजी घ्यावी लागेल?
गर्भवती स्त्रियांनी सुद्धा परत म्हणजे मी जसं म्हटलं की आहारावरती नियंत्रण ठेवावं, म्हणजे मग त्यामध्ये त्यांना त्या गर्भाला काही अडचण येणार नाही.
धन्यवाद गुरुजी आपल्या वेळेबद्दल, आपल्या मार्गदर्शनाबद्दल. आपल्यालाही गुरुजींना काही प्रश्न विचारायचे असतील तर आम्हाला व्हॉट्सअपद्वारे कळवू शकता किंवा खालती कॉमेंट्स करू शकता. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.